Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. रिपब्लिकन पक्षाचे पुरंदर तालुकाध्यक्ष पंकज धिवार यांच्या नेतृत्वाखाली सासवड येथील नगर परिषदेसमोर निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु ऐनवेळी आलेल्या जोरदार पावसामुळे सदरची निषेध सभा रद्द करून पुरंदरचे तहसील विक्रम रजपूत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनात व प्रसारमाध्यमांशी बोलताना पंकज धिवार काय म्हणाले पाहूया या सविस्तर बातमीमध्ये. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
संभाजी भोसले यांनी स्वतःचं नेतृत्व करून जनतेला जर असं उघडं पाडलं तर मग काय करायचं? म्हणजे लोकशाहीत राजा नसतोच कोण, पण तरी पण पूर्व पिढ्या पिढ्या आल्यामुळं आम्ही त्यांना मानतो, पण त्यांच्याकडून असं होत असेल. आमचं म्हणणं आहे की त्यां त्यांच्यासह ज्या त्यांच्या साथीदारांवर यू पी I अंतर्गत गुन्हे दाखल करावे आणि त्यांना तात्काळ अटक करावी. कारण या देशात धर्मनिरपेक्ष आहे, भारतीय संविधानानुसार हा देश चालतो. असं असताना कुठंतरी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून त्यांना जर त्रास होत असेल, कारण मुस्लिम समाज हा अल्पसंख्याक आहे, तोही आमच्या दलितांच्या गटात आहे, तर त्यांची अवस्था तीच आमची अवस्था, मग हे वारंवार होत असेल. आणि मागं आता एल सी बीकडून काल रिपोर्ट घेतल्यानुसार दौंड शहरातली काही मुलं आहेत, सासवड शहरातली मुलं आहेत. म्हणजे तुम्हाला तेरा तारखेला जो तुम्ही निश्चित केला होता कार्यक्रम, मग तेरा तारखेची हाक देऊन तुम्ही पुढे चौदा तारखेला ढकलत असाल आणि पूर्वनियोजितपणे जर तुम्ही हे करत असाल तर मग तुमचं हे षडयंत्र आहे. जसं की भीमा कोरेगाव दंगल घडवण्याच्या वेळेस षडयंत्र रचलं होतं, तोच प्रकार आजही झालेला आहे. आमचे एवढं म्हणणं आहे की तुम्ही सरकारबरोबर पोहोचवा ही विनंती आहे. जय भीम. मी पंकज धिवार. चौदा जुलै रोजी विशाळगड, जिल्हा कोल्हापूर येथे माजी खासदार संभाजी भोसले यांच्या नेतृत्वाखाली विशाळगड अति अतिक्रमणमुक्त मोहिमेचं आयोजन केलेलं होतं. विशाळगडावर एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण काढायची या संदर्भात सर्व शिवभक्तांना आवाहन केल्यानंतर अगदी महाराष्ट्रातून, पश्चिम महाराष्ट्रातून बऱ्यापैकी प्रमाणातून शिवभक्त त्या ठिकाणी आले आणि ते विशाळगडाकडे कूच केली.
त्यानंतर विशाळगडावर कूच केल्यानंतर त्यांनी मूळ स्थानी जाण्यापेक्षा विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातील मुस्लिमवाडी येथे जाऊन नंगानाच घातला. जवळपास मुस्लिम समाजाची बेचाळीस घरं उद्ध्वस्त केली, अठ्ठावीस दुचाकी जाळल्या, वीस चारचाकी गाड्या जाळल्या. शासकीय आकडेवारीनुसार दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाचं नुकसान केलं. तिथं असणाऱ्या मुस्लिम आया बहिणींच्या अगदी कमरेला हात घालण्यापर्यंत त्या लोकांची मजल गेली. काही माव माय भगिनी मुलं जंगलाकडे आश्रयासाठी पळाली. अशी अवस्था जी झाली त्या विकृत मनोवृत्तीच्या गुंड लोकांना आणि त्यांचा मोहके असणाऱ्या संभाजी भोसलेला तात्काळ अटक करावी या मागणीचे निवेदन आम्ही पुणे सासवड येथील तहसीलदार कार्यालयामध्ये दिलेलं आहे. यासाठी सभेचं आयोजन केलेलं होतं, परंतु निषेध सभा घेण्याच्या सुमारास नुकतंच पावसाने मोठ्या प्रमाणात घाई घाई केली, त्यामुळं आमचं निषेध सभेचं आयोजन आम्ही रद्द करून फक्त तहसीलदार पुरंदर यांना पत्र दिलेलं आहे. तर या पत्राच्या माध्यमातून आमची मुख्य मागणी आहे की आरोपींना अटक करा. त्याचबरोबर जे पीडितग्रस्त आहेत त्या प्रत्येकी पाच ते दहा लाख रुपयाची मदत शासनाने करावी. त्याचबरोबर जी मस्जिद पाडण्यात आलेली तिचं पुनर्उभारण करावं आणि जे मुस्लिम समाजाच्या लोकांच्या भीतीचं वातावरण झालेलं आहे त्याबद्दल त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, ह्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहोत.